उन्हाळ्यामध्ये ऊर्जावान आणि ताजेतवाने राहण्यासाठी बेल सरबत अतिशय उपयुक्त असते. तर बेल सरबत बनवण्यासाठी एक मोठे बेल घेतलेले आहे, त्याला फोडून त्याचा गर काढून घेऊया. आता ह्या गरमध्ये आपल्याला थंड पाणी घालायचे आहे आणि हातानेच मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे छान मिक्स होईल. नंतर गाळून घ्यायचे आहे. तर असे हे बेल पचनासाठी अत्यंत उपयुक्त असते. त्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स, फायबर्स आणि थंडावा देणारे नैसर्गिक तत्व असतात. बेल शरीरातील उष्णता कमी करते, ॲसिडिटी कमी करते. तर असे हे बेल हे बहुउपयोगी फळ आहे. आता हा गर काढलेला आहे, त्यामध्ये आपण घालूया काळे मीठ, वेलची पावडर आणि खडीसाखर पावडर. तुम्ही गोडही घालू शकता किंवा नाही घातले तरी चालेल. मिक्स करून घेऊया. आपले बेल सरबत तयार आहे. तर रखरखत्या उन्हामध्ये तुम्ही घरी आलात आणि समोर ठेवलेले थंडगार बेल सरबत पाहिलं तर वाह क्या बात है. एक घोट घेतल्यावर मन अगदी शांत होऊन जाते, शरीराला तरतरी येते. नक्की करून बघा.